शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आंबी डवणगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर आज आपण ज्या शेतकऱ्यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये व्हिजिट करून राहिलेलो आहे ते शेतकरी आहे आपल्याबरोबर. तर त्यांनी यावर्षी SAISH AGRO PRIVATE LIMITED कंपनीचे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेले आहे. त्याचबरोबर थोडंसं केमिकलचा पण वापर केलेला आहे त्यांनी. तर त्यांनी काय काय प्रोडक्ट वापरलेले आहे आणि त्यांचा परिचय आपण करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
थोडा आवाज मोठा.
हा नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
शशिकांत गोरक्षनाथ साळुंके, दवणगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हां, बरं. आता आपण तुमच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर झाडं किती आणि बहार किती आहे ते सांगा ना, आणि व्हरायटी कोणती?
आता जवळजवळ 12 वर्ष झाले.
12 वर्षाचं प्लॉट आहे.
भगवा आहे.
भगवा वाणी.
भगवान आणि
पाणी किती तारखेचं आहे पहिलं?
पहिलं पाणी 19 फेब्रुवारी.
19 फेब्रुवारीच पाणी.
हां
तर तुम्ही यावर्षी आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेले आहे SAISH AGRO PRIVATE LIMITED कंपनीचे.
हां.
त्यामध्ये तुम्ही बेसल डोसमध्ये काय काय वापरलेले आहे?
अमृत गोल्ड 20 गुणी आणि दुसरं कोणतं कोणतं ग्रीन गोल्ड 5 गुणे होतं.
ग्रीन गोल्ड. म्हणजे टोटल अमृत गोल्डच्या 20 आणि ग्रीन गोल्डच्या 5 गोण्या वापरलेले.
हां, 25 गोण्या होत्या.
त्याचबरोबर तुम्ही थोडंसं त्याला रासायनिक दिलेलं आहे, बरोबर आहे.
हां, रासायनिक पद्धत.
म्हणजे तुम्ही 50-50% शेड्यूल चालू आहे, 50% रासायनिक, 50% तुमचं जैविक.
50% 50% जैविक.
तर बहार किती आहे म्हटले हा?
हे आता 12 वर्ष झाले.
12 वर्ष झालेलं, बरोबर आहे.
हं.
तर सेटिंग वगैरे जर बघितली तर एकदम मस्त सेटिंग झालेली आहे, बरोबर आहे.
झाड. हम्म.
आणि स्ट्रोक वगैरे चांगला आहे, बरोबर आहे.
हो.
तर ट्रीटमेंटमध्ये बदल केल्यानंतर तुम्हाला मला सांगा पहिलं प्रोडक्टची माहिती तुम्हाला कशी भेटली?
प्रोडक्ट पाहुणे होते सोनगावला.
सोनगावचे पाहुणे होते त्यांच्या शिंदे, त्यांच्याकडून तुम्हाला माहिती भेटली.
हां, शिंदे. त्यांनी सांगितलं की आमच्या तिथं प्लॉट आहे, रिझल्ट चांगला आहे, साईज वगैरे चांगली झाली.
हां हां. तुम्हाला काय बदल जाणवले तुम्ही प्रोडक्ट वापरल्यापासून?
हो, कळीचे स्ट्रोक चांगले.
कळीचा स्ट्रोक वगैरे जर बघितला तर एकदम मस्त आहे बघा.
हां, स्ट्रोक एकदम भारी आले.
ते शेंड्याचं आहे पण स्ट्रोक किती मस्त आहे बघा. आणि सेटिंग चांगली, झाड ग्रीनरी वगैरे, पानाची साईज वगैरे जर बघितली तर हे बघा, पानाची 12वा बहार आहे ना तुमचा, 12 वर्षाची बहार आहे शेतकरी मित्रांनो.
ग्रेनरी, झाडाला ग्रीनरी वगैरे. हा, 12.
पण पानाची साईज वगैरे जर बघितली तर एकदम नवीन झाडासारखं आहे बघा, फ्रेश प्लॉट आहे एकदम. तर त्याचबरोबर तुम्ही आपले सॉईल वर्ल्ड पण वापरलेलं आहे लिक्विड, बरोबर आहे.
हा, सॉईल गोल्ड.
सॉईल वर्ल्ड किती गेलं?
तो 1 लिटर 5 लिटरचा.
5 litre soil world.
हां,
आणि फुलकळीसाठी तुम्ही आपलं फ्लावर गोल्ड प्रोडक्ट वापरलेलं आहे, बाकी 2 वेळेस वापरलेलं.
फ्लॉवर गोल्ड वापर, दोनदा वापर. हां,
दुसरं काही वापरलं का तुम्ही फुलकळीसाठी?
नाही, आता एक वापरलं बाहेर जायचं, जादा नाही वापरलं बाकी.
बरं बरं. पण मग जास्त नाही वापरायची गरज आहे.
हां,
सेटिंगला तुम्हाला बाकीचं आजूबाजूला सेटिंगला यावर्षी थोड्याशा अडचणी आल्या असे शेतकरी चर्चा चालू होती, पण सेटिंगच नाही.
सेटिंगच नाही, सेटिंगचा लय प्रॉब्लेम.
तुम्हाला तसं काही अडचण आली सेटिंग?
नाही, आपल्याला नाही आलं.
म्हणजे कळीची गळ म्हणा किंवा नरकळी निघणं.
नाही नाही, जेवढे निघले तेवढे बऱ्यापैकी सेट झाले.
आता इथं जर बघितलं तर हे बघा पूर्ण म्हणजे आतमध्ये झाकलेला माल आहे सगळा. हे बघा बरोबर आहे.
हां.
आणि सेटिंग आहे चांगली. तर मला एक सांगा, आता तुमचं लागवडीचं अंतर थोडंसं कमी आहे, बरोबर आहे?
हां, ते जुनी पद्धत आहे ना त्यावेळेस 11 11 बाय 1, असे 8 आणि असे 11 आहे.
जुनी पद्धत आहे तुमची. हां हां. म्हणजे तुमचे झाडांचे खोड एकदम निजूर झाले होते बघा, पण आता त्याच्यात नवचैतन्य आलेलं आहे.
असे 8 फूट आणि असे 11 फूट. हा, निजू झालं. हम्म.
तर काय वाटतं आता तुमच्या बरोबरचे शेतकऱ्यांचे, म्हणजे 12वा बहार आहे तुमचा, तुमचा 12 वर्षाचा अनुभव आहे तुमच्या पाठीशी, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
हा. हा,
आता काही काही शेतकरी 4-4 5-5 वर्षात बाग काढून टाकीत आहे, तुम्ही 12 वर्ष म्हणजे लागवडीपासून जवळजवळ तुमचं 12वं पीक आहे म्हणताय, आणि ते लागवडीचे 2 वर्ष, त्या 14 वर्षाचा प्लॉट आहे हा तुमचा.
बरोबर पाहतो. हा, 12 वर्ष, एक वर्ष 13 पीक, 13 13.5 वर्ष, 14 वर्ष झाले. हा.
तर कसा वाटतो 14 वर्षाचा प्रवास तुम्हाला?
नाही, आता एकदम व्यवस्थित फ्रेश वाटू राहिलं.
फ्रेश वाटतं की
हा, आता दिसताना एकदम ग्रीनरी जादा आहे आणि पानाची साईज पण चांगली आहे.
ग्रीनरी वाटते, पानाची साईज वगैरे चांगली, म्हणजे तुम्ही व्यवस्थित तुमचं काळजी घेता तुम्ही झाडाची, बरोबर आहे.
हम्म. हा,
आणि
आणि साईज पण आहे ना अशी जास्त दिसू राहिली सुरुवातीला.
साईज चांगली होऊ राहिली, बरोबर आहे.
हा,
तेच रहस्य आहे, ऑर्गॅनिकमध्ये जर काम केलं तर नक्की फायदा आहे. झाडाचं खोडपा पूर्ण निजूर झालेलं आहे, इथं जवळ दाखवा बरं थोडं.
पूर्ण काळी घोडं झाली.
पूर्ण म्हणजे खोडं पण काळे झालेले. आणि वर सेटिंग जर बघितली, पानाची साईज वगैरे ते एकदम जबरदस्त आहे. आता तुम्ही या झाडाचा मला अनुभव सांगत होते, बरोबर आहे?
हा हा.
असं या इकडून हे झाड पूर्ण गेलेलं होतं तुमचं, बरोबर आहे?
हा.
हे सगळे तुम्ही वॉटर शूट धरलेले आहे, वॉटर शूट धरून तुम्ही नवीन झाड तयार केले.
हा, सर वॉटर पहिलं काहीच नाही राहिलं, पहिलं गेलं ते सगळं. हम्म.
आणि याला जर सेटिंग बघितली तर बघा, थोडं जवळ दाखवा, इतकी जबरदस्त सेटिंग झालं बघा, सगळी झाड काढीला सेटिंग.
नवीन झाड तयार झालं.
म्हणजे तुम्ही एक जिथं झाड मेलेलं आहे तिथं तुम्ही झाड फुटवलेलं आहे, बरोबर आहे?
हा, वॉटर शूट काढून त्याचं ते वॉटर शूट धरून त्याला तयार केलं परत आणि ते जुनं काढून टाकलं ते.
तयार केलेलं आहे. म्हणजे
बऱ्यापैकी वॉटर शूट आता एक आहे, हे पूर्ण वॉटर शूटवरची जास्त.
पूर्ण वॉटर शूटवर झाड आहे, म्हणजे मेन खोड त्याचं गेलेलं आहे.
हा. हा, हे बघ, प्रत्येक झाडाला आहे 2 2 3 3 2 2 3 3 प्रत्येक झाडाला आहे.
बरोबर आहे.
नाही तर मग तो पण बाग गेला असता आपण.
बाग गेला असतो तुमचं, पण तुम्ही आता ते ट्रीटमेंट तुम्ही व्यवस्थित केली ना, जपलं तुम्ही झाडाला.
हा. हम्म.
तर आता जे डाळिंब उत्पादक शेतकरी ज्यांच्या बागेमध्ये मरे झाडं जी जात आहे, तुम्ही त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मग आता काय आपण जे या सेंद्रिय शेती चालू नाही का,
या इकडे, या पुढे पुढे.
अमृत गोल्ड, त्यानंतर ते दुसरं कोणतं?
हां हां. Green gold म्हणजे झाडांमध्ये तुम्हाला असा बदल जाणवला आहे?
Green gold, Amrut gold, green gold सोडलं ना मग बऱ्यापैकी वर थांबली सगळं.
झाड जगू शकतं, कंट्रोलमध्ये आहे, बरोबर.
हा, जागी होऊ शकतात. ते झालं थोडंसं.
म्हणजे ते एक झाडांसाठी अमृतच.
हा, ते झालं.
रासायनिकचे दुष्परिणाम तुम्ही बघितलेले इथून मागे, बरोबर आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
या गोष्टी थोड्याशा काळजीपूर्वक.
तर आता एवढं टेम्परेचर होतं ना, तरी पण मग ते एवढी हिरवं नव्हतं वाटत पहिलं मागच्या वेळेस.
हां हां. मग आता टेम्परेचर किती या वर्षी, किती टेम्परेचर
हं.
40-42 पर्यंत.
45 पर्यंत.
हां हां.
40-42 अंश सेल्सिअस पर्यंत टेम्परेचर गेलं तरी.
पूर्ण पाणी असे त्यावेळेस ना मागच्या वर्षी अशी बारीक बारीक होती, म्हणजे बारीक पानं, बारीक छोटी छोटी पानं.
हां, म्हणजे असे उंदराच्या कानासारखे पानं होते.
हा, बारीक बारीक.
आता जर पत्ती जर बघितली तर यांना अशी रुंद चवडी पत्ती आहे का, म्हणजे तिला काळोखी भरपूर आहे आणि रुंद पान आहे.
हां.
ही तुमची फॅक्टरी आहे. या फॅक्टरी जर अन्न बनलं व्यवस्थित ते फळाकडे जाणार आहे, बरोबर आहे.
हां.
त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानांवर लक्ष दिलं पाहिजे. आणि हां,
एक तिची त्यात ती साईज आहे ना, तिकडे वाढायला लागली आता.
बरोबर आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आता मररोगामुळे त्रस्त आहे शेतकरी, बरोबर आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
हां. त्या आता
मातीवर काम केलं पाहिजे, मातीचा सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे, वाढवला पाहिजे, रासायनिकचा वापर कमीत कमी करून ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे, बरोबर आहे.
मातीवर काम केलं पाहिजे. अमृत गोल्ड. हा. रासायनिकचा वापर केला.
आता 42 अंश सेल्सिअस टेम्परेचर असताना सुद्धा एकदम असं हिरवागार प्लॉट दिसतो, बरोबर आहे.
हां हां
शेतकऱ्यांचं काही काही शेतकऱ्यांचं तुमच्या डोक्यात अशी आयडिया आली
हां. आपलं गरजच पडली नाही.
का बरं गरज नाही पडली,
आज एवढं हिरो दिसतो काय येतं टाकायचं आणि फळाला कुठं काही जास्त वगैरे काही नाही.
म्हणजे हिरवा दिसल्यामुळे तुम्हाला वाटलं बुवा गरज नाही काही.
हा, काही गरज नाही. तू केलं तिथं.
हां हां, म्हणजे तो एक खर्च तुमचा वाचला आणि दुसरी गोष्ट व्यवस्थापन तुमचं एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे.
हा.
थोडक्यात डाळे जे या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जे डाळिंब उत्पादक शेतकरी त्या शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांचे जे अनुभव शेतकरी त्यांचा नक्कीच अनुभव घेतला पाहिजे. का झाडाला कसं वाचवतं ते मरण्यापासून, तर यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. तर चालेल, ठीक आहे. सेटिंग किती झाडावर असणार सध्या?
आता सध्या सेटिंग ना तरी हा 125-150 जास्त आहे.
हा, तुम्ही मगाशी मोजले होते 125-150च्या आसपास सेटिंग. आता तिथं पाठी मागं पण दाखवाय बघा, बंचेस मध्ये सेटिंग आहे.
अजून भरपूर निघू राहिली, निघू राहिली. आता मोज एकदम का आपण कमी झाड मोजलं होतं.
हा, हे बघा किती आहे इथे एका जागेवर एका काडीला 3 4 5 6 7 8 9 10 11 12, एका काडीला 12 आहे पा.
तसं 200 भरतील ते. नाही की नाही?
आणि ते पूर्ण बंद.
नाही, आपण काय केलं मोजताना एकदम नाजूक झाड मोजलं होतं, म्हणजे कमी असं सरासरी, सरासरी काढली सरासरी.
हा हा, म्हणजे ज्याला कमी सेटिंग आहे ते मोजलं होतं सरासरी काढली, बरोबर आहे.
हा, सरासरी 150, तशी 200 250 200च्या पुढे जातील काही, काही 100च्या पुढे, तरी सरासरी 150 धरायची आहे की नाही?
ठीक आहे. हा हा, 150 जसे सेटिंग म्हणजे तुम्ही समाधानी आहे एवढं सेटिंग मध्ये.
हा, सरासरी. हा.
आणि काही काही नवीन फ्रेश प्लॉट आहे त्यांना सुद्धा एवढी सेटिंग नाही या वर्षी, बरोबर आहे की नाही?
नाही ना. हम्म.
तर काय काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना तुम्ही?
काही याचा वापर केला पाहिजे.
Amrut gold, soil gold
Amrut gold, green gold, soil gold ड्रीपमधून नाही का?
नक्कीच फायद्याचं आहे, बरोबर आहे.
हा. बुरशीनाशक फंगी गोल्ड नाही का, फ्लॉवर गोल्ड.
हम्म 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 हम्म. ते वापरल्याशिवाय अनुभव येते नाही.
आता मग पहिलंच वर्ष आहे ना, त्यामुळं.
पहिलंच वर्ष आता थोडीशी तुमच्यात पण धाकधूक होतीस तुम्हाला, ते रिझल्ट कसे भेटतील काय, बरोबर आहे की नाही?
हा. हा, मग आता एवढं रिस्क घ्यायची, एवढा खर्च एवढा करायचा, खर्च जास्त आहे ना मग त्याचा.
माणूस काय करतो, चटकन रासायनिक वर लगेच भरोसा ठेवतो, पण ऑर्गॅनिककडे वळायला थोडा वेळ लागतो.
हम्म. नाही, मग आता काय होतं, खर्च जादा असल्यामुळं मग जर फेल गेला तर मग एवढं नुकसान होतं.
पण तुम्हाला सुरुवातीपासून मी सांगत आलेलो आहे, अजूनच सांगतो की याच्यात मध्ये तुम्हाला झाला फायदाच होणार, नुकसान होणार नाही.
हम्म.
बरोबर.
फक्त पुढं आता डागाचं वगैरे.
नाही, त्याचं तुम्ही डागाचं कसं आहे, रेग्युलर स्प्रे वगैरे जर व्यवस्थित टाइम टू टायमिंग जर केले ना तुम्ही, डाग येणार नाही.
हां हां.
डाग येण्याचे कारण काय आहे का, तुमची ज्यावेळेस मुळी डॅमेज होती किंवा ॲक्सेस पाणी तुम्ही घ्या, जास्त पाणी घेणं, त्यावेळेस प्रॉब्लेम होतो.
मुळीच. हां, जास्त पण.
दुसरी गोष्ट, झाडाला ट्रेसमध्ये, झाड जर ट्रेसमध्ये गेलं तर ते लगेच रोगाला बळी पडतं.
हां हां.
हे जे पान आहे ना, हे पान तुम्ही जर जपलं, आता जर कसं हेल्दी पान आहे, हे जर शेवटपर्यंत तुम्ही जपलं तर तुम्हाला डागापासून नक्कीच मुक्ती भेटणार.
बरोबर.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल.
आता हे खोड किती महिन्यातून
थोडं तसे रेग्युलरली तुम्ही 1 ते 1.5 महिन्यातून तुम्ही वॉश करीत राहिले पाहिजे.
धुवायला?
म्हणजे जे काही विषाणू तयार होणार आहे ते होणार नाही.
हां. तीन बोलतो.
पिनहोल बोरर असेल किंवा मग फ्युजेरियम बुरशी असेल,
हां.
ह्या बुरशांपासून तुम्हाला संरक्षण भेटेल. ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो, चालेल. हो.